ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अनेक संघ संस्थांनी खेळाडू निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील राहावे, प्रांताधिकारी सुभाष संपगावे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी शालेय अभ्यासक्रमाबरोबरच क्रीडा क्षेत्रात महत्त्व दिल्यास तेही आंतरराष्ट्रीय खेळाडू बनू शकतात. यासाठी समाजातील अनेक संघ संस्थांनी खेळाडू निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील राहिले पाहिजे, असे प्रतिपादन चिकोडी उपविभागाचे प्रांताधिकारी सुभाष संपगावे यांनी केले.
येडूर तालुका चिकोडी येथील आदर्श सोशल फाउंडेशनच्या तृतीय वर्धापन दिनानिमित्त आयोजित शालेय विद्यार्थ्यांना क्रीडा साहित्य वितरण कार्यक्रमात प्रमुख पाहुणे या नात्याने ते बोलत होते. अध्यक्षस्थानी फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर महावीर सुंके हे होते. प्रमुख अतिथी म्हणून येडूर ग्रामपंचायतीचे विकास अधिकारी रघुनाथ राजापुरे, चिकोडी IDFC बँकेचे व्यवस्थापक सचिन खानापुरे, कन्नड शाळेच्या मुख्याध्यापिका रेखा कांबळे या होत्या. स्वागत काव्या मगदूम यांनी केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना क्रीडा साहित्याचे वितरण करण्यात आलं. यावेळी फाउंडेशनच्या उपाध्यक्षा अंजना सुंके, अध्यक्ष महेश सुंके, सचिन बोरगावे, प्रमोद मटकर, आडव्या आरळीमठ, बसवराज चंचनवर, कृष्णा मध्यापगोळ, महेश फुटाणे, चंद्रकांत शितोळे, ओंकार करोशी, शिवराज जाधव, श्रीशैल्य गुरुपादगोळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील गुंडवाडे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, येडूर.